प्रतिपादन केलेलं आहे. पण केवळ शिक्षणानेच माणूस संस्कारी आणि सुसंस्कृत होतो असं नाही, तर तो आपला छंद जोपासून सुद्धा तळपत्या सूर्यासारखा चमकू शकतो. सरांनी आता तुम्हाला तळपत्या सूर्याची उपमा दिलेली आहे, तर मला वाटतं माझ्या समाज बांधवांची ही जी चिमुकली लेकरं आहे, या सगळ्यांनी असंच चमकावं. आता हे चमकणं, त्या चमकण्यासाठी त्याला किती त्रास आणि किती दिव्य बघा. तो जर 90, सॉरी, तो जर 43, 44वर गेला तर आपल्याला किती त्रास होतो आहे, आहे की नाही? आणि आपण असं चमकायचं की ज्या चमकल्यामुळे आपल्या समाजाला त्रास नाही, तर त्याला आनंद होईल आहे. आणि आपलं यश हे आपल्या समाजाचं यश राहणार आहे. ज्या राज रायतेचं सरांनी, Anil Bajait सरांनी प्रास्ताविकामध्ये नाव घेतलं, तो छोटासा पोरगा, त्याचे वडील आधी गीत लिहायचे आणि त्याने ते गायला सुरुवात केली आणि त्याच्या त्या गायनाने की संत संताजी लाभला तेली समाजाला, हे त्याचं गीत एवढं व्हायरल झालं की आज त्याचा आता मागच्याच महिन्यामध्ये शेगावला एका मोठ्या कार्यक्रमामध्ये त्याचा सत्कार झालेला आहे आणि अनेक ठिकाणी त्या पोराचा सत्कार होत आहे. आनंद वाटतोय, ठीक आहे ना? तो नसेल माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये 90च्या वर त्याला मार्क्स नाही मिळाले, कमी मिळाले. सचिन तेंडुलकर बघा, नापास झाला, 10वी 12वीला अपयश आलं, कमी मार्क पदरात पडले, पण तो क्रिकेटचा देव झाला त्याचा छंद जोपासून. तर तुम्ही आपला छंद जर जोपासला तर छंद जोपासूनही पुढे जाऊ शकता.
शकते.
एखाद्याला चांगलं नाचता येते तो चांगला नर्तक होऊ शकतो, एखाद्याला चांगलं गाता येते तो गायक होऊ शकतो, एखाद्याला तबला वाजवता येते तो जाकीर हुसेन होऊ शकतो. म्हणजे केवळ अभ्यास हा फक्त शिक्षणापुरता न करता स्वतःला तू ज्या क्षेत्राची तुम्हाला आवड आहे त्या क्षेत्रात आपण जायचं. आणि पालकांसाठी एक थोडंसं सांगते की आपल्या मुलांवर आपल्या अपेक्षा कधीच लादू नका. तुम्ही मग जर मुलांवर अपेक्षा लादल्या की माझा मुलगा डॉक्टर, इंजिनियर, वकीलच झाला पाहिजे, तो ते तर होत नाही, तो डिप्रेशनमध्ये जातो, त्याला तिथे अपयश येतं, आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही. आपण मित्राच्या मैत्रिणीच्या मुलांचं यश पाहून आपल्या सोन्यासारख्या लेकराला दूषण लावत असतो. हे बंद करा. त्याला जे करायचं आहे ते त्याला करू द्या. त्याच्या इच्छेने तो जर क्षेत्र निवडेल ना तर तो खरंच तिथे तो चमकेल. माझा पोरगा जर आदर्श शेतकरी झाला तर मला आनंद वाटायला पाहिजे. माझा पोरगा श्रमिकही असेल सर, पण तो इमाने इतबारे जर कष्ट करतोय, मेहनत करतोय, श्रम करतोय आणि आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतो आहे, तर तिथेही मला आनंद झाला पाहिजे. कारण सगळ्यांना सगळं जमतं असं नाही. 64 कला विद्येला म्हणतो, पण आपल्याला नाही.
आपल्याला एकच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, एकतरी अंगी असू दे कला, नाहीतर काय तुका जन्मला. आपण इथे जेवढे बसलो आहे ना, प्रत्येकाच्या अंगात क्वालिटी आहे, प्रत्येकाच्या मध्ये काहीतरी गुण आहे. कधी कधी काय होतं की आपल्या सुप्त गुणांना उजाळा मिळत नाही, म्हणजे आपल्याला गुणपारखी लोक मिळत नाही. Anil Bajait सरांना Anil Bajait सर हे तुमचे गुणपारखी आहेत. तुमच्यामधली प्रतिभा ओळखून त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून इथे तुम्हाला आम्हाला व्यासपीठ दिलं आणि तुम्हाला सत्कारासाठी बोलवलं. असे गुणपारखी लोक सगळ्या क्षेत्रात मिळत नाही, म्हणून आपल्या गुणांना उजाळा द्या. बघा, जेव्हा लंकेला सीतेला चोरून नेल्या गेलं त्यावेळेला हनुमानाला हिंदी महासागर पार करून लंकेला जायचं होतं, पण तो त्याची जे गुण आहे, त्याची जी क्षमता आहे, त्याची जी कला आहे तो विसरला होता. त्याला आठवण करून द्यावी लागली की तू मारुततुल्य वेगम आहे, तुला इथून म्हणजे भारतातून श्रीलंकेमध्ये तुला उडून जाता येतं. त्याला त्याची जाणीव जेव्हा करून दिली तेव्हा त्यांनी ते काम केलं. तसंच विद्यार्थी मित्रांनो, आपली प्रतिभा, आपल्या अंगातले गुण हे आपल्याला कळत नाही. पुढे जर त्याला प्रोत्साहन दिलं, उजाळा दिला आणि त्या दिशेने आपण वाटचाल केली तर तुम्हाला समोर जाण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. मी ग्राहक पंचायत महाराष्ट्राची नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आहे. ग्राहक संरक्षण परिषद कलेक्टर ऑफिस नागपूरची अशासकीय सदस्य आहे. 32 वर्ष शाळेला माध्यमिक शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आहे. संताजी सामाजिक संघटनेची अध्यक्ष आहे. सूर्यभानजी चकोले सर आमचे कन्हानचे, त्यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या प्रेरणेने Anilji Bajaj सरांनी या संघटनेची जबाबदारी रामटेक तालुक्याची माझ्यावर टाकलेली आहे. आणि असं खूप आहे अनेक, म्हणजे मी काय माझ्या तोंडून सांगावं, एक छोटंसं काम आहे, बिलकुल छोटंसं, म्हणजे अल्प, एक पॉइंटेड मॅन म्हटलं ना, बिंदू, एवढंच आहे माझं, खूप मोठं काम नाही आहे. पण हे काम करायसाठी आज जे आज सरांनी सांगितलं की सुनील केदार मॅडम तुमचं नाव सांगता म्हणून आम्हाला VIP entry मिळाली, हे कशामुळे होते, कशामुळे होतं हे सगळं? तर तुमच्या कार्यामुळे, तुमच्या कामामुळे आणि समाजाप्रती तुमचं प्रेम, तुमची निष्ठा आणि ज्या जीवभावे जीवसेवा जी म्हणतोय आपण, तर प्रामाणिकपणे जर तुम्ही काम करत गेलं तर समाज तुमची कदर करते. कुठेतरी तुमच्या कार्याचा लेखाजोखा हा होतो आहे, तुम्हाला मागावं लागत नाही. अनेक पुरस्कार नॅशनल, इंटरनॅशनल अनेक पुरस्कार माझ्या पदरात येऊन पडलेले आहे. मी कधीच कोणाकडे गेली नाही की माझा सत्कार करा, मला अमका पुरस्कार द्या, नॅशनल द्या, इंटरनॅशनल द्या. पण अनेक पुरस्कार सर माझ्या घरी चालून येतात. मला त्या पुरस्काराला स्वीकारायला जायला वेळ नसते, तर काही पुरस्कार घरी पाठवले जातात. आणि काय असतं बघा, तुम्ही तर सगळे इथे कोणी कामगाराची मुलं नाही, कोणी मजुराची मुलं नाही, कोणी झोपडपट्टीतून आलेलं आहे का इथे कोणीतरी? नाही ना. माझं बालपण अशा वस्तीत गेलेलं आहे की माझं घर आणि त्याच्या घरापासून पूर्ण गलिच्छ वस्ती, स्लम एरिया.
दिवसभर मेहनत, काबड कष्ट करायचे आणि रात्री दारू पिऊन यायचे आणि रोज आम्ही कमरेवर विठ्ठलासारखा हात घेऊन नवरा बायकोचा तमाशा पाहायचो. अशा वातावरणात सर माझं बालपण गेलं, पण शिक्षण हे सोडलं नाही आणि मार्क कमी मिळाले असेल पण नापास कधी झाली नाही. दरवर्षी पास होत गेली आणि एक वेळ अशी आली की मी स्वतः.